Laxman Hake आणि विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. बीडच्या गेवराईमध्ये जोरदार राडा झालेला आहे. Laxman Hake यांच्या गाडीवर दगडफेक झाल्याची ही माहिती समोर येते आहे. पंडित समर्थक आणि हाकेंच्या कार्यकर्त्यांमध्ये हा राडा झालाय. Laxman Hake आणि विजयसिंह पंडितांचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडलेले आहेत. गेवराईमध्ये Laxman Hake यांचा पुतळा जाळण्यात आलेला आहे. हाकेंच्या वाहनांवर देखील दगडफेक करण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. बीडच्या गेवराईमध्ये हा सगळा राडा झालाय. Laxman Hake आणि विजयसिंह पंडितांचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत, ते भिडलेले आहेत आणि यावेळी Laxman Hake यांच्या गाडीवर दगडफेक झाल्याची देखील माहिती समोर येते.
अरे भ्याड हल्ला काय करतो लपून छपून? काल माझा पुतळा जाळला याच्या कार्यकर्त्यांनी. याच्याकडे कार्यकर्ते नव्हते, माझ्या समाजातल्या चार पोरांना हाताशी धरून माझा पुतळा जाळला. मला माझ्या समाजातल्या लोकांच्या मनातली दहशत कमी करण्यासाठी मी गेवराईच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आलो, तर या माणसांनी बिल्डिंगमधून टपऱ्या आडून, दुकानं आडून माझ्यावरती दगडफेक केली. आमच्या आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त होत असताना तुम्ही एक बाजू कशी काय घेऊ शकता? आणि जर जरांगेंच्या आंदोलनाला यांना जाहीर पाठिंबा द्यायचा आहे, आंदोलनात सहभागी व्हायचं आहे, अरे लाखो रुपयांची, करोडो रुपयांची बॅनर यांनी मतदारसंघात रस्त्या रस्त्यावर लावलेत. विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंकी आणि बजरंग सोनवणे, तुम्ही तिघांनी पहिले राजीनामे द्या आणि जरांगेच्या आंदोलनामध्ये तुम्ही सामील व्हा.
Zee 24 Taas.